Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक.
श्री संत सद्गुरू matoshrisarutai माऊलींच्या 12व्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन ट्रस्ट मार्फत करण्यात आले होते. त्यातीलच एक सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे आम्ही मैत्रिणी ग्रुप mayani प्रस्तुत चला खेळूया manglagaur. चला तर मग पाहूयात आम्ही मैत्रिणी ग्रुप प्रस्तुत चला खेळूया manglagaur.
मी देते कोणाच्या घरी, कोणाच्या घरी, नको ग बाय, नको ग बाय, पूजा वाचता वाचता जीव जाय, बाय मी राहते तुझ्याच घरी, तेलिंग काय काय ग माय, तेलिंग काय काय ग माय, तुला मी देते कोणाच्या घरी, तुला मी देते कोणाच्या घरी, कोष्ट्याच्या घरी, नको ग बाय, नको ग बाय, कांड्या भरता जीव जाय, बाय मी राहते तुझ्याच घरी, तेलिंग काय काय ग माय, तेलिंग काय काय ग माय, तुला मी देते कोणाच्या घरी, तुला मी देते कोणाच्या घरी, वाण्याच्या घरी, नको ग बाय, नको ग बाय, पुड्या बांधता बांधता जीव जाय, बाय मी राहते तुझ्याच घरी, तेलिंग काय काय ग माय, तेलिंग काय काय ग माय, तुला मी देते कोणाच्या घरी, तुला मी देते कोणाच्या घरी, शेतकऱ्याच्या घरी, चालेल ग माय, चालेल ग माय, शेतकरी जगाचा पोशिंदा हाय, चालेल ग माय, चालेल ग माय, शेतकरी जगाचा पोशिंदा हाय, तेलिंग ताय काय ग माय, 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 तेलिंग ताय. गोटा घालीन म्हणते पिंगोटा, घालीन म्हणते पिंगोटा, अगोटा पागोटा, अगोटा पागोटा, घालीन म्हणते पिंगोटा, घालीन म्हणते पिंगोटा, अगोटा बाजारी जाईन म्हणते, लाल साडी नेसीन म्हणते, मथुरेच्या बाजारी जाईन म्हणते, लाल साडी नेसीन म्हणते, अगोटा पागोटा, अगोटा पिंगोटा, अगोटा पागोटा, घालीन म्हणते पिंगोटा, अगोटा पागोटा, घालीन म्हणते पिंगोटा. किकीच पानबाई किकी, सुंदर मासा सुसू, किकीच पानबाई किकी, सुंदर मासा सुसू, किकीच पानबाई किकी, सुंदर मासा सुसू, किकीच पानबाई किकी, सुंदर मासा सुसू कितीच पण बाई की, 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 सुंदर मासा सुसू. दोडका किस दोडक्याची फोड लागली गोड, अनेक तोड बाई अनेक तोड. किस बाय किस दोडका किस दोडक्याची फोड लागली गोड, अनेक तोड बाय अनेक तोड. किस बाय किस दोडका किस दोडक्याची फोड लागली गोड, अनेक तोड बाय अनेक तोड, अनेक तोड बाय अनेक तोड. 12 जणी खेळती अंगणी, 12 घरच्या 12 जणी खेळती अंगणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. नऊ सोफी चौ सोफी माझ्या माहेरचा वाडा, चौ सोफी चौ सोफी माझ्या माहेरचा वाडा. मीठ मोहऱ्याने दृष्ट वाड्याची ग काढा, मीठ मोहऱ्याने दृष्ट वाड्याची ग काढा. हिरे माणये भरली जशी वाड्यात नवखाणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. माहेरात माहेरात दिस सुखाने सरतील, माहेरात माहेरात दिस सुखाने सरतील. मांडवात मांडवात डोळे पाण्याने भरतील, मांडवात मांडवात डोळे पाण्याने भरतील. माहेराच्या घरची मग होशील तू पाहुणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. 12 घरच्या 12 जणी आरती अंगणी. गोटा पागोटा घालीन म्हणते पिंगोटा, घालीन म्हणते पिंगोटा. अगोटा पागोटा, अगोटा पागोटा, घालीन म्हणते पिंगोटा, घालीन म्हणते पिंगोटा. अगोटा बाजारी जाईन म्हणते, लाल साडी नेसीन म्हणते. मथुरेच्या बाजारी जाईन म्हणते, लाल साडी नेसीन म्हणते. अगोटा पागोटा, अगोटा पिंगोटा, अगोटा पागोटा, घालीन म्हणते पिंगोटा. अगोटा पागोटा, घालीन म्हणते पिंगोटा. अगोटा पागोटा, घालीन म्हणते पिंगोटा. अगोटा पागोटा, अगोटा.
विठ्ठल हो. सासूबाई, अहो सासूबाई,
काय म्हणताय सुनबाई?
तुमचं घर नको, दार नको, तुमचं तुम्हीच घ्या. तुमचं तुम्हीच घ्या. अहो सासूबाई, तुमचं घर नको, दार नको, तुमचं तुम्हीच घ्या.
तुमचं तुम्हीच घ्या. मग तुला काय पाहिजे?
मला ना, हो हो, मला ना, मला माझ्या मामाजींनी कमवलेलं तेवढंच पाहिजे मला.
तेवढंच तिला द्या. तेवढंच तुला देते.
माझ्या मामाजींनी कमवलेलं तेवढंच मला द्या.
तेवढंच तिला द्या. दिलं.
अहो सासूबाई, तुमची शेती नको, वाडा नको, तुमचं तुम्हीच घ्या.
तुमचं तुम्हीच घ्या. मग काय पाहिजे तुला?
तुमची शेती नको, वाडा नको, तुमचं तुम्हीच घ्या.
तुमचं तुम्हीच घ्या.
मला एक माझ्या मामाजींचा एक 100 एकरचा बंगला आहे, 100 एकरची एक जमीन आहे, तेवढीच पाहिजे फक्त मला.
तेवढंच तिला द्या.
माझ्या मामाजींनी कमवलेली 100 एकर तेवढीच मला द्या.
तेवढीच तिला द्या. दिली. शाबास सुनबाई, शाबास.
अहो सासूबाई, तुमचं घर नको, दार नको, तुमचं तुम्हीच घ्या.
तुमचं तुम्हीच घ्या.
अहो सासूबाई, तुमचं घर नको, दार नको, तुमचं तुम्हीच घ्या.
तुमचं तुम्हीच घ्या. मग तुला काय पाहिजे?
हो हो, मला ना माझ्या मामाजींनी कमवलेलं तेवढंच मला द्या.
तेवढंच तिला द्या. दिलं.
हो होय होय हो. तुमचं सोनं नको, चांदी नको, नाणं नको, तुमचं तुम्हीच घ्या.
तुमचं तुम्हीच घ्या.
तुमचं सोनं नको, चांदी नको, नाना नको, तुमचा तुम्हीच घ्या.
तुमचं तुम्हीच घ्या. काय पाहिजे तुला?
मला ना, हो हो, मला ना मामाजींच्या माझ्या हातातलं सोन्याचं कडं, हो हो, सोन्याचं कडं आहे कडं, आणि त्यात ना हिरे हिरे, तेवढंच मला पाहिजे बघा.
तेवढंच तिला द्या.
माझ्या मामांजीच्या हातातलं कडं तेवढंच मला द्या.
तेवढंच तिला द्या. हुशार आहे हा सुनबाई बाबरवेणी. हुशार आहे, बघितलं ना?
माझ्या मामांजींनी कमवलेलं तेवढंच मला द्या.
तेवढंच तिला द्या. दिलं.
अहो सासूबाई, सासू नको, सासरा नको, जावई नको, ती नको आणि जाऊ सुद्धा नको. तुम्ही सर्वजण एकत्र चांगले राहा.
मग पाहिजे तरी काय तुला?
हो हो, मला ना, मला माझ्या बापानं, हो हो, माझ्या पप्पानी लाखात एक जावई शोधलाय माझ्यासाठी, तेवढाच मला पाहिजे बघा.
तेवढाच तिला द्या.
माझ्या पप्पानी जावई शोधलेला तेवढाच मला द्या.
तेवढाच तिला द्या.
अहो सासूबाई, घर नको दार नको, तुमचा तुम्हीच घ्या.
तुमचा तुम्हीच घ्या.
अहो सासूबाई, घर नको दार नको, तुमचा तुम्हीच घ्या.
तुमचा तुम्हीच घ्या.
पण माझ्या मामांजींनी कमवलेलं तेवढंच मला द्या.
तेवढंच तिला द्या. अहो बाबरवहिनी, उत्तर होऊ दे आता तुमच्या सुनेला.
हो बोला.
बघितली ना मंडळी, आजकालचं कलियुग कसं चाललंय. सगळं संपत्ती घेतली आणि घरातली माणसं तेवढी नको आहेत तिला. सून बाई सून बाई सगळं तुलाच घे, सगळं तुलाच घे. सून बाई सून बाई सगळं तुलाच घे, तुलाच घे, सगळं तुला घे, सगळं तुला घे. पण
पण काय?
माझा कुंकवाचा धनी आहे ना, माझा कुंकवाचा धनी, माझ्या कुंकवाचा धनी, माझ्या कुंकवाचा धनी म्हणजे माझा नवरा, तेवढाच मला दे, तेवढाच तिला दे. सून बाई सून बाई सगळं तुलाच घे, सगळं तुलाच घे. सून बाई सून बाई सगळं तुलाच घे, सगळं तुलाच घे, सगळं तुला घे, सगळं तुला घे. पण पण काय?
पण तुझ्या बापानं जो जावई केला आहे, तुझ्या बापाने जो जावई केला आहे, तुझ्या पप्पानी जो जावई केला आहे, तोही तुलाच घे, तोही तुलाच घे. पण
पण काय?
पण माझा मुलगा, माझा एकुलता एक मुलगा, तो तेवढाच मला दे, तेवढाच मला दे.
सुनबाईपेक्षा सासूबाई हुशार निघाल्या.
पण सूनबाई सूनबाई सगळं तुलाच घे, सगळं तुलाच घे. सूनबाई सूनबाई सगळं तुलाच घे,
सगळं तुलाच घे,
सगळं तुला घे,
सगळं तुला घे.
हो सासूबाई, हे सगळं माझंच आहे, पण ती लाडकी सून कुणाची सांगा बरं?
माझीच आहे ना.
मग सांगा बरं.
हुशार हुशार सुनबाई.
हे बघा मंडळी, आज आम्ही इथं एकनाथांचं एक रचित भारूड सादर करण्याचा प्रयत्न केला. त्यामधून आज कलियुगाची कशी अवस्था झाली आहे बघा. आजकालच्या सुना मुलींना फक्त त्याचा नवरा पाहिजे आणि त्याची संपत्ती पाहिजे, बाकी त्याच्याशी संबंधित कोणतीही नाती नको आहेत. म्हणून नेहमी आपण लक्षात ठेवा की आपली आयुष्यभर आपल्याला कोण साथ देतं तर आपली नाती. नाती ही सर्वश्रेष्ठ संपत्ती आहे. त्यामुळे आपण ती सर्वांनी आपली नाती आयुष्यभर जपून ठेवावी एवढीच मी सगळ्यांपुढे प्रार्थना करते. एका जनार्दनी आज मी आदर्श सून ठरले ना मंडळी?
हो, एकदम आदर्श सून.
म्हणून मी आज माझं नतमस्तक सरुताईंच्या चरणी अर्पण करते. अनंत कोटी
ब्रह्मांड नायक सच्चिदानंद सद्गुरु राजाधिराज योगीराज mayani निवासिनी श्री संत सद्गुरु matoshrisarutai माता की जय.
मुलगी झाली, मुलगी झाली, मुलगी झाली, मुलगी झाली हो. बाळ जन्मली ग होळीच्या पुनवला, बाळ जन्मली ग होळीच्या पुनवला. तिथं जमल्या ग आयान पाया साऱ्या, तिथं जमल्या ग आयान.
बाया साऱ्या. हिला सासरी धाडण्याची तयारी करा, हिला सासरी धाडण्याची तयारी करा.
अहो, इतक्या लवकर? अहो, अजून तर ती मोठी व्हायची आहे.
अहो, मुलगी किती मोठी झाली तरी मुलगी म्हणजे परक्याचं धन. अहो, मुलगी म्हणजे परक्याचं धन. आणि स्वतःचे पैसे खर्च करून, अहो स्वतःचे पैसे घालून करावं लागतं तिचं कन्यादान.
कन्यादान.
अरररररा.
मुलगी झाली.
आता कोणाला सांगू?
मुलगी झाली.
आता कोणाला सांगू?
मुलगी झाली.
देवा रे देवा,
मुलगी झाली. मुलगी झाली. मुलगी झाली. मुलगी झाली. हो.
श्रीमंत बाप म्हणाला, अहो श्रीमंत बाप म्हणाला, वारसा नाही संपत्तीला, अहो वारसा नाही संपत्तीला, सगळा पैसा अडका जाईल, अहो सगळा पैसा अडका जाईल, जावया
काय म्हणाला?
करला.
अरररररा.
मुलगी झाली.
कोणाला सांगू?
मुलगी झाली.
देवा रे देवा, मुलगी झाली,
मुलगी झाली. मुलगी झाली. मुलगी झाली. हो.
अहो, पण सगळ्यांनाच असे मुलगे झाले
मुलगे झाले तर करणार तरी कसे?
अहो हिला मुलगी होऊ दे,
नको रे बाबा मला.
हिला मुलगी होऊ दे,
मला तर अजिबात नको.
आणि हिलाही मुलगीच होऊ दे.
नको. आणि तुम्हाला?
मला मात्र मुलगाच हवा.
कारण काय?
अहो मुलगा म्हणजे वंशाचा दिवा,
वंशाचा दिवा
किती उजेड पडलाय
अहो मुलगा म्हणजे वंशाचा दिवा. आणि मुलीच्या लग्नासाठी पैसा जमवायला हवा.
अरे मुलगी झाली.
देवा रे देवा, काय मी करू?
मुलगी झाली. मुलगी झाली.
कोणाला सांगू?
मुलगी झाली. मुलगी झाली. मुलगी झाली. मुलगी झाली. हो.
अहो हिला मुलगा झाला आणि
तुलाही मुलगा मुलगा झाला.
आणि मला मात्र मुलगाच पाहिजे.
कारण काय? मुलीला शिकवा, तिला तिच्या पायावर उभं करा.
अहो कितीही मुलगी शिकली, अहो कितीही मुलगी शिकली आणि तिने नोकरी केली तरी
तरी तरी तरी काय?
अहो तरी हुंडा असतो डोक्यावरी.
डोक्यावरी.
अहो, कुणी सोन्याचे दागिने मागतात, कुणी चांदीची भांडी मागतात, कुणी हिऱ्याचे दागिने मागतात.
मागतात. मागतात. मागतात. अहो, ज्याच्या त्याच्या ऐपतीने मागतात झालं. मग काय झालं?
अहो, हिला मुलगा झाला मला मात्र मुलगी झाली.
आणि तुम्हाला? अरररररा, मुलगी झाली.
देवा रे देवा, आता कोणाला सांगू?
मुलगी झाली. मुलगी झाली.
मुलगी झाली,
मुलगी झाली, मुलगी झाली हो.